रावेर लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ अमरावतीच्या विद्यमान खासदार आणि लोकसभेच्या उमेदवार नवनीत राणा आज सावदा येथे रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ मैदानात उतरण्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे. भारतीय जनता पार्टीच्या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार असलेल्या नवनीत राणा या आज रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ सावदा येथे प्रचार रॅली काढत मैदानात उतरले आहेत. या प्रचार रॅलीमध्ये जय श्रीरामाच्या घोषणाने परिसर अगदी दुमदुमून निघाला होता.
हरि सेवा कीजे नाथ हृदय डेरा. तनय संकट मोचन राम लखन सीता सहित हृदय बसु पुरहु. राम राम राम. बोलो सियावर रामचंद्र की जय. सिया राम.